shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर शहरातील वीस जणांनी प्रत्येकी एक कोटी तर सुमारे तीस हजार जणांनी तब्बल एकशे नऊ कोटी रुपयांचा मालमत्ता कर थकविला. या थकबाकीदारांच्या नावाचे मोठे फलक तयार करून ते शहरातील चौका चौकात लावण्याचा निर्णय महापालिका प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी जाहीर केला. असे धाडसी निर्णय यापूर्वी देखील महापालिकेत घेण्यात आले. थकबाकीदारांच्या घरी बँड पथक तृतीयपंथी देखील पाठवण्यात आले, परंतु थकबाकीदारांची त्यांना दाद दिली नसल्याचं म्हटलं जात असून शहरातील मालमत्ता धारकांनी शहरात संख्या सव्वा लाखाच्या पुढे गेली असली तरी महापालिकेची तिजोरी दरवर्षी जेमतेम पस्तीस ते चाळीस कोटींचा मालमत्ता कर जमा होतो. मालमत्ता कर गोळा करताना महापालिका प्रशासन नेहमीच मवाळकीच्या भूमिकेत असते. राजकीय दबाव हे त्यामागचे एक मोठे कारण. वसुलीसाठी दारात गेलेले महापालिकेचे कर्मचारी राजकीय पुढाऱ्यांच्या एका फोनवर माघारी फिरतात. महापालिका प्रशासनाची ही दुखती नस थकबाकीदारांना चांगलीच माहिती आहे. प्रशासक डॉक्टर जावळे यांनी गेल्या वर्षी आयुक्त पदावर असताना सर्वाधिक सत्तर कोटींची थकबाकी वसूल केली आहे. नगर शहरातील वर्दळीचा रस्ता दिल्ली गेट ते अप्पू हत्ती चौक रस्त्याची मोठी दुरवस्था झाली आहे. जागोजागी मोठे खड्डे पडलेले, लहान मोठे अपघात देखील होत आहे. या रस्त्यावरील खड्ड्यावर तातडीने पंचिंग करावे अशी मागणी नागरिक करत आहेत. या खड्ड्यांमुळे लहान मोठ्या अपघातांचे प्रमाण देखील वाढले आहे. काही दिवसांपूर्वी येथे खड्ड्याचे पंचिंग करण्यात आले, परंतु पावसामुळे हे पंचिंग वाहून गेले आहे. महापालिकेच्या ढिसाळ कारभाराविरोधात नागरिक संताप व्यक्त करत आहेत. या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी परिसरातील नागरिक आणि वाहन चालक करत आहेत. ठेकेदाराकडे मजुरी करणाऱ्या महिलेशी गैरवर्तन केल्याप्रकरणी एकावर तोफखाना पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना रविवारी नगर शहरात घडली असून ऋषभ संतोष भिसे असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. पुढील तपास पोलीस नाईक दीपक जाधव करत आहेत. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांची प्रशासक म्हणून नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी पहिल्याच दिवशी सर्व विभागाचा आढावा घेत कामात कसूर करणाऱ्यावर कारवाईचा इशारा दिला. कामाच्या सूत्रतेसाठी उपायुक्तांकडे प्रभागातील जबाबदाऱ्या वाटून दिल्या, त्यामुळे सर्व अधिकारी आणि कर्मचारी अलर्ट झाले आहेत. साहेब कधी पण विभागातील येथील फाईलची तपासणी करतील, यामुळे सर्वांनी शिस्तीत काम करा अशी सूचना विभाग प्रमुखांनी आपापल्या विभागातील कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत. त्यामुळे कर्मचारी आधीच्या पेक्षा जास्त गांभीर्याने कामाला लागल्याचे दिसत असून मनपाच्या कर्मचाऱ्यांनी असे गांभीर्याने काम केले तर जनतेचे प्रश्न वेगाने मार्गी लागतील अशी चर्चा अधिकाऱ्यांमध्ये होत आहे. नगर शहरासह उपनगरातील चहा कॉफीच्या नावाखाली सुरू असलेल्या कॅफेवर पोलिसांनी छापे टाकले. यावेळी अनेक तरुण तरुणी नको त्या अवस्थेत आढळून आले. शर्मेने मान खाली घालायला लावणारी कॅफे संस्कृती शहरात रुजली आहे कशी? कॅफे चालकांना कुणाचे अभय आहे याचा मुळाशी जाऊन तपास केल्यास पडद्यामागील वास्तव समोर येईल, परंतु पडदे के पीछे कोण है याचा पोलिसांकडून शोध घेतला जात नाही. केवळ वरवर कारवाई होते. यामुळे वारंवार कारवाई होऊन कॅफे चालकांचे चाळे पुन्हा सुरू होतात. यामागील वास्तव असून कॅफे कायमचे बंद कधी होणार असा प्रश्न नागरिक करत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.